नेमका काला आपण करतो, पण काल्याचं अजूनही महत्व मला तरी वाटते आपल्या लोकांना, तुम्हाला सोडा, आम्हालाच नाही कळला अजून. नाही महाराज, सत्य आहे, आम्हालाच नाही कळला काला काय आहे तर. आणि आम्ही नाही का सत्य तर सांगतोय तुम्हाला, आमच्या लोकांनाच कळला नाही काला काय आहे तर. तो काला कळवून घेण्यासाठी नाही का, तो काला काय आहे, मी कशावर बोललो माहीत आहे तुम्हाला? आमच्या लोकांना, आमचे जे लोक आहेत कीर्तनकार करणारे, म्हणजे महाराजांचे शब्द पटले त्या दिवशी. महाराज म्हणे मी जिथं जातो काही करायचं असलं तर ते म्हणतात म्हणे काय देऊन, त्यांना सांगतो म्हणे एक सुपारी द्या आणि पान द्या, चाललो घराकडे. हा वय काला विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हा वय काला, हा जीवनातला काला त्याला मिळाला, त्यानं खरा काला पाहिला, त्याला म्हणतात खरा. नाही तर द्या 5,000 10,000 20,000 एवढी फी आहे माझी, काला होय का तो? काला होईल का तो? का होणार नाही? कारण तुकोबाचा विरोध आहे त्याला. नुसता विरोध नाही, सालो मालो ना अभंग चोरून अभंग केले होते आणि कीर्तन करून त्याच्यावर पोट भरत होते. पत्नी मेली महाराजांची, तेवढं दुःख नाही झालं जेवढं हा त्यांच्या अभंगावर आपली शाप टाकून कीर्तन करत होता, तेवढं अपार दुःख तुकोबाले झालं होतं. का का मी अभंग केले, शाप ह्या टाकून माझ्या अभंगावर पोट भरत आहे. म्हणून तुकोबा म्हणतात, जेथे कीर्तन करावे तिथे अन्न न सेवावे, बुक्का लावूनही भाळा, तट्टा ऋषभाची दाना, दान मागुने जाना, तुका म्हणे द्रव्य घेती देती तेही नरका जाती. आहे ना महाराज? याला काला मिळेल का? याला काला मिळणार नाही. पैसा मिळेल, काला मिळणार नाही. पैसा मिळेल, जेवढा मागितला तेवढा मिळेल. पैसा मिळाल, काला मिळणार नाही, त्याला काला नाही. जेवढं तुकोबाला दुःख पत्नी मेल्याचं झालं नव्हतं, तेवढं यानं अभंग चोरून त्यांच्यावर पोट भरलं, तेवढं दुःख झालं. मरणांतक यातना झाला त्यांना. का का हे अभंग जे आहेत हे अभंग पोट भरण्यासाठी नाहीत. खुलेआम सांगतो, आमची भैर आई जर असती तर त्यांना माहिती आहे किती वेळा पैसे भरून दिले मी. भागवत का कधीतरी बघितला का महाराज सांगतील. तोच महाराज व्यासपीठावर, तोच वर्गणीला, आणि तोच पाहिला का, आणि तोच पैसे तर नाही पण पैसे भरून देणे बघितला. मी नारदाच्या गाद्यावरून सत्यता सांगत, खोटं सांगणार नाही.
आज भोयर काकू जर असते, तिला सांगितलं असतं, मी किती पैसे भरून दिले लोकांचे. महाराजांचे हे बिचारे दुरून येतात, यांचा परमार्थ तर चालतोच, परंतु पोट त्याच्यावर आहे. माझं दुमत नाही महाराज, बरोबर आहे ना? मी असं नाही म्हणत, पण या महाराजांना, ज्या ज्या महाराजांना काही व्यवस्था नाही त्यांच्यासाठी तुकोबा नाहीत म्हणत. मला आता एक सव्वा एवढा मोठा पगार, 1.25 लाख पगार असून जर समजा मी त्याच्यावर भिडलो, हा, मी यांच्याची गोष्ट करत आहो, नाही का? मी किती पैसे भरून दिले म्हणजे मी स्वतःला मोठा महाराज समजून राहिलो असं नाही, याचा अर्थ असा होत नाही. पण मी एक सांगतो का रे बाबा, सप्ते मोडून राहिले ना महाराज, कशानं? पहिले एकेकाळी एक मनुष्य 56 काले करत होता एकटा, आणि असं झाल्यामुळं सप्ते मोडून राहिले, पैसाच होत नाही, लोक देतच नाहीत पैसा. मग त्यानं घरच्या जमिनी विका, नाही का? एवढे मोठे आता असं आहे. मला त्याच्या याच्यावर काल्याचा विषय बोलतो आम्ही. काला त्यालाच प्राप्त होतो जो निस्वार्थी सेवा करतो.